पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारतानं बदला घेतलाय. पाकिस्तानच्या घरात घुसून दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. पीओके आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे देखील उद्ध्वस्त करण्यात आले. दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर आज भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाची एक महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानचा बुरखा फाडला आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून करण्यात आलेले दावे भारताने फेटाळून लावले आहेत. तसंच पाकिस्तानची मागणी देखील भारताने फेटाळून लावली आहे. तर पाकिस्तानकडून दावा देखील करण्यात आलाय, भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला, या एअर स्ट्राईकमध्ये आमचे सव्वीस नागरिक मारले गेले आणि शेहेचाळीस जण जखमी झाले असल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला होता. तसंच आमच्या धार्मिक स्थळांना लक्ष्य करण्यात आल्याचं देखील पाकिस्तानने म्हटलंय. तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची संयुक्त चौकशी करण्याची मागणी आता पाकिस्तानकडून केली जात आहे. तर ही मागणी आणि दावे देखील भारताने फेटाळून लावले आहेत. तर नेमकं विक्रम मिसरी हे पत्रकार परिषदेमध्ये काय म्हटलंय ते जाणून घेऊ आपण. सात तारखेच्या स्ट्राईकमध्ये नागरिक मारल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात येत आहे, पण आम्ही टार्गेट ठेवून हल्ला केला होता. काल दहशतवाद्यांचा दफनविधी होता, त्यात कोणताही सिव्हिलियन मारला गेला नसल्याचं स्पष्ट झालंय. माझ्या हातात फोटो आहे, त्यात पाकिस्तानी अधिकारी आहेत, पाकिस्तानी ध्वज देखील आहेत. तर मारलेल्या दहशतवाद्यांना स्टेट ऑनर दिला गेला याचं मला आश्चर्य वाटतंय. भारताने धार्मिक स्थळांवर हल्ला केल्याचा पाकिस्तानने दावा केलाय. पाकिस्तानचा हा दावा चुकीचा आहे. आम्ही फक्त दहशतवाद्यांच्या तळांवरच हल्ला केलाय. तर दुर्दैवानं पाकिस्ताननी दहशतवादी कारवायांसाठी धार्मिक स्थळांचा सहारा घेतला असल्याचं देखील मिसरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. दरम्यान पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याची संयुक्त चौकशी व्हावी अशी मागणी आता पाकिस्तानकडून होत आहे. मात्र ही मागणी देखील आता भारताने फेटाळून लावली आहे. तर सव्वीस अकरा आणि पठाणकोट हल्ल्यानंतर सर्व पुरावे देऊन देखील पाकिस्तानचं अपेक्षित सहकार्य मिळालं नसल्याचं भारताकडून स्पष्ट करण्यात आलंय.